शालेय मुलांच्या सुरक्षा चौकशी समितीचा विस्तार. समिती एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत अहवाल सादर करणार. समितीत दोन निवृत्त न्यायमूर्तींचा समावेश. बदलापूर येथील लैंगिक अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शाळकरी मुलांच्या सुरक्षिततेचा चौकशीसाठी आणि सुरक्षिततेचे उपाय म्हणून सुचवण्यासाठी उच्च न्यायालयानं सात सदस्यीय समिती स्थापन केली आहे. तसंच एकतीस ऑक्टोबरपर्यंत समितीनं सुरक्षिततेसंदर्भात उपायांची शिफारस करणारा अहवाल सादर करायचा आहे. तसे आदेशही न्यायालयानं दिलेले आहेत. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठानं ही सात सदस्यीय समिती स्थापन केली आहे. याच संदर्भातला अधिक तपशील आता आपण पाहणार आहोत. उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्ती साधना जाधव या समितीमध्ये सदस्य असणार आहेत. निवृत्त न्यायमूर्ती शालिनी फणसळकर जोशी या देखील सदस्य आहेत. निवृत्त I P S अधिकारी मीरा बोरवणकर या देखील या समितीच्या सदस्य असणार आहेत. तसंच मानसोपचार तज्ज्ञ हरीश डॉक्टर हरीश शेट्टी हे देखील या समितीचे सदस्य असतील. व्ही एन सुळे, शालेय मुख्याध्यापिका सुचेता भवाळकर या देखील या समितीमध्ये असणार आहेत. सुधागड संस्थेतील विद्यालयाच्या मुख्याध्यापिका जयवंती सावंत या देखील या समितीच्या सदस्य आहेत. गोवा येथील I P S शाळा अध्यक्ष ब्रायन सेमॉर हे देखील या सदस्य समितीचे सदस्य आहेत. तसंच न्यायमूर्ती साधना जाधव, निवृत्त न्यायमूर्ती शालिनी फणसळकर आणि या सगळ्या संदर्भातला अधिक तपशील आपण पाहूया. सुरक्षिततेबाबत सरकारच्या निर्णयाची अंमलबजावणी ही तपासणी करणार आहे. समितीची ही अपेक्षित कामं आहेत. शाळा परिसर आणि बसमधील प्रवासादरम्यानची सुरक्षितता तपासणे हे देखील या समितीचं काम असेल. शाळांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी काय उपाययोजना केली आहे हे पाहणं देखील या समितीचं काम असणार आहे. लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी देखील ही समिती काम करणार आहे. मुलांच्या संपूर्ण सुरक्षिततेसंदर्भात शिफारशी सुचवणे हे देखील या समितीचं एक काम असेल.
सुरक्षिततेबाबत सरकारच्या निर्णयाची अंमलबजावणी आणि त्याची तपासणी हे देखील या समितीच्या कामांपैकी एक काम असणार आहे. शाळा परिसर आणि बसमधील प्रवासादरम्यानची सुरक्षितता तपासणे हे देखील या समितीचं काम असेल. शाळांची विद्यार्थ्यांना सुरक्षिततेसाठी काय उपाययोजना केली आहे हे देखील या समितीने पाहायचं आहे. लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ही समिती काम करणार आहे. मुलांच्या संपूर्ण सुरक्षिततेसंदर्भात शिफारशी सुचवणं हे देखील एक काम या समितीचं असणार आहे. सुरक्षिततेबाबत सरकारच्या निर्णयांची अंमलबजावणी करणं हे देखील एक काम असणार आहे.